नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी SK sir तुमचं GANITAKR YouTube चॅनलवर स्वागत करतोय. आपण जी मराठीची जेवढं देणार तेवढंच येणार यूट्यूब चॅनलवर सिरीज चालू केली होती, त्याचा हा आजचा दुसरा व्हिडिओ. आज या व्हिडिओमध्ये आपण पद्य विभागाचे महत्त्वाच्या कविता पाहणार आहोत, ज्या बोर्ड परीक्षेसाठी तुम्हाला महत्त्वाच्या आहेत, ज्या येतीलच त्याबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. काल जो व्हिडिओ झाला आपला, त्या व्हिडिओमध्ये आपण गद्य विभागाचे महत्त्वाचे धडे दिले होते, तर ते धडे आपले किती झाले हे पहिले आपण कमेंटमध्ये बघू. पहिल्यांदा कालच्या दिवसावर डिस्कस करू, नंतर मग आपण आजचे जे महत्त्वाचे पद्य आहेत, महत्त्वाच्या कविता आहेत त्या तुम्हाला देऊ. मला सगळ्यात पहिल्यांदा सांगा, सगळ्यांनी काल दिलेले जे धडे होते सगळ्यांचे पूर्ण झालेत का? किती पूर्ण झाले? 2 झाले, 3 झाले, 4 झाले, किती पूर्ण झाले? सगळे पूर्ण झाले. काल तुम्हाला मी वाचायला सांगितलं होतं, काल जे चॅप्टर वाचायला सांगितलं होतं तुम्हाला मी. ओके, 4 झाले म्हणते शिवराज, म्हणतो ऑल झाले. बोला बाकीचे सांगा पटकन. आर्यन म्हणतो ऑल झाले, तेजस ऑल, सृष्टी ऑल, आदिती 4 झाले, 2 राहिले तर पूर्ण कर. रुद्रप्रताप 3 झाले म्हणतोय, 3 राहिलेले पूर्ण करा आजच. बॅकलॉग अजिबात क्रिएट करू नका, नंतर त्रास होईल तुम्हाला. बाकीचे बोला. सर्वांनी व्हिडिओची लिंक शेअर करा. जे विद्यार्थी अजून जॉईन झाले नाहीत त्यांना मेसेज करा, आपल्या दोन्ही ग्रुपवर मेसेज करा की व्हिडिओ लेक्चर चालू झालं आहे. एकूण 12 विद्यार्थी आहेत, 12च्या 12 विद्यार्थ्यांनी एकदा व्हिडिओ लाईक करून घ्या. ओके, झाले बऱ्यापैकी जणांचं. काल पॅराग्राफ दिले होते मी टेलिग्राम चॅनलवर, आपण पॅराग्राफ सेंड केले होते. टेलिग्राम चॅनलची लिंक खाली Description मध्ये, ती जॉईन करा जाऊन. त्या टेलिग्राम चॅनलवर आपण PDF दिली होती एक 30 पॅराग्राफची, ती किती पूर्ण झाली सांगा मला. झाली का सगळ्यांची पूर्ण? टेलिग्राम चॅनलवर जी PDF दिली होती मी प्रॅक्टिससाठी, झाली का पूर्ण सांगा एकदा.
Half complete. Okay Shivraj, आजच पूर्ण करायचे बरं का ती, कोणत्याही परिस्थितीत आज पूर्ण करून टाकायचं आहे. यशोदा, किती झालं तुझं? काल जे महत्वाचे चॅप्टर झालेले ते पूर्ण झाले का? PDF जी दिली होती ती झाली का पूर्ण? आर्यन म्हणतो कंप्लीट झाली. आर्यनचं एकट्याचीच PDF पूर्ण झाली काय? बाकीच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा सांगा, झाले का पूर्ण? आदिती म्हणते झाले. ओके, आदितीने पहिल्यांदा PDF पूर्ण केलेली दिसते. किरण कंप्लीट झाली. ओके, आज कोणत्याही परिस्थितीत आपल्याला ती पूर्ण करावी लागणार PDF, लक्षात घ्या, कारण उद्या दुसरी PDF तुम्हाला भेटणार आहे, नंतर परत प्रॉब्लेम आहे. सृष्टी कंप्लीट झाली, प्रांजल कंप्लीट झाली. ओके ओके, काल आपण तुम्हाला 6 चॅप्टर्स दिले होते, ते चॅप्टर तुम्हाला करायला सांगितले होते, बऱ्याच विद्यार्थ्यांनी केलेले आहेत. त्याच्या व्यतिरिक्त एक PDF दिली होती आपण टेलिग्राम चॅनलवर, ती पूर्ण करायला सांगितली होती तुम्हाला, तीही पूर्ण केली असेल अशी अपेक्षा आहे. आज आपण पद्य विभागावर बघणार आहे. तर पद्य विभागामध्ये 3 प्रकारचे प्रश्न आपल्याला आढळून येतात. बघा, पहिला जो प्रश्न आहे तो येतो कवितावर. पूर्ण कविता दिली जाते, कविता दिल्यानंतर त्याच्यावर प्रश्न, त्यातील काही वळींचा सरळ अर्थ, अशा प्रकारचे प्रश्न आपल्याला दिसतात. त्याच्या व्यतिरिक्त पुढचा प्रश्न जो येतो तो मुद्द्यांवर आधारित प्रश्न येतो. तिसरा जो प्रश्न आहे तिसऱ्या प्रकारचा तो रसग्रहणाचा आहे. रसग्रहण, असे 3 प्रकारचे प्रश्न आपल्याला दिसून येतात. आपला जो कविताचा भाग आहे तर यंदा फक्त 6वी कविता आणि 12वी कविता या दोनच फक्त कविता करायच्या. मला सांगताय का कोण कमेंटमध्ये 6वी कविता कोणती आहे? मराठीची 6वी कविता कोणती आहे सांगा भाऊ, किती अभ्यास आहे तुमचा? बरोबर आहे किरण, वस्तू आहे. आणि 12वी कुठली? 12वी कविता कोणती? 6वी वस्तू आहे, बरोबर आहे. 12वी कविता कोणती? भरतवाक्य, बरोबर आहे. बघा, तुम्हाला फक्त दोनच कविता करायच्या त्या, नीट व्यवस्थित वाचायच्या, त्याचं स्पष्टीकरण बघायचं, त्याच्या खालचं प्रश्न सोडवायचं. कविता आहे वस्तू आणि भरतवाक्य. वस्तू कविता आहे 6 नंबरची आणि 12 नंबरची जी कविता आहे भरतवाक्य, त्या दोन कविता तुम्हाला नीट व्यवस्थित करायच्या आहेत. या दोन्ही कवितांची शक्यता जास्त आहे यंदा.
ओके, त्याच्या व्यतिरिक्त लेक्चर झाल्या झाल्या तुम्हाला मी टेलिग्रामवर काल ज्या प्रकारे आपण PDF पाठवली होती त्या प्रकारची PDF पाठवून देतो, ती एकदा PDF बघून घ्या, ती PDF सोडवून घ्या. एवढंच फक्त आपल्याला कवितांसाठी करायचं आहे, त्याच्या व्यतिरिक्त काहीही करायचं नाही. जो पहिला प्रश्न आहे कवितेचा, त्या संदर्भात आपल्याला फक्त एवढंच करायचे. मला सांगा यात कोणाला शंका आहे का काय, म्हणजे पुढे जाता येईल आपल्याला. यात कोणाला काही शंका आहे का? ओके, पुढचा प्रश्न आहे मुद्द्यांवर आधारित. तर मुद्द्यांवर आधारित कुठल्या कुठल्या कविता बघायच्या आपल्याला? 4 नंबरची कविता, 6 नंबरची कविता, 9 नंबर, 12 नंबर आणि 15 नंबर, या एकूण 5 कविता बघायच्या त्या. या 5 कवितामध्ये काय काय करायचं बघा. पहिल्यांदा, सर्वात पहिल्यांदा कवीचं नाव किंवा कवयित्रीचं नाव जे आहे ते नाव तुम्हाला या विचारलं जाईल. 3 मुद्दा फक्त करायचे, कवी किंवा कवयित्रीचं नाव, दुसरा विषय कुठला आहे कवितेचा, आणि कारण म्हणजे कविता आवडण्याचं कारण, न आवडण्याचं कारण, हे 3 भाग फक्त या आपल्याला या वरच्या 5 कवितेचं करायचं आहे. कविता वाचा किंवा वाचू नका या संदर्भात डिस्कशन करायला नको, पण लक्षात ठेवा की आपल्याला मुद्द्यांवर आधारित जो प्रश्न येतो तर त्या प्रश्नासाठी आपल्याला 4 नंबर, 6 नंबर, 9, 12 आणि 15 अशा आपल्याला एकूण 5 कविता करायच्या आहेत. त्याचे आपल्याला फक्त नाव, कवीचं किंवा कवयित्रीचं नाव, कवितेचा विषय आणि कविता आवडण्याचं कारण या 3 गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. मला सांगा इथपर्यंत काही शंका आहे कोणाला? मला सांगा का कोण 4 नंबरची कविता कोणती आहे? 4 नंबरची मराठीला कविता कोणती आहे आपली? 4 नंबरला कविता कुठली आहे आपली? बरोबर आहे, उत्तम लक्षण. 6 नंबरची आहे वस्तू. 9 नंबर सांगा, 9 नंबरची कविता सांगा. आश्वासक चित्र. 12 नंबरची कविता आहे भरतवाक्य. आणि 15 नंबर सांगा, 15 नंबरची कविता सांगा.
खोद आणखी थोडेसे. म्हणजे आपल्याला एकूण 5 कविता करायची. ज्या चौथी कविता, 6वी वस्तू, 9वी जी आहे ती, 12वी भरतवाक्य आणि 15वं खोद आणखी थोडेसे, असे आपल्याला 5 एकूण कविता करायची आहेत. लक्षात घ्या, पाचही कवितेचं फक्त आपल्याला 3 मुद्दा करायचे ती. कोणतं कोणतं मुद्दा आहेत ते मुद्दा आहेत बघा. त्या कवितेचं नाव, कवितेचा विषय आणि कविता आवडण्याचं कारण. मला सांगा इथपर्यंत काही शंका आहे कोणाला? मुद्द्यांवर आधारित काय करायचं आहे सगळ्यांना कळलंय का? ओके, क्लिअर आहे. चला पुढे बघू आपण रसग्रहणाचा भाग. आता थोडासा हा किचकट भाग आहे आणि यासाठी फक्त आपल्याला 4च कविता करायच्या आहेत. कविता बघा, 6 नंबरची कविता, 15 नंबरची कविता आणि 16 नंबरची कविता. आणि मला असं वाटतंय बरं का, एवढ्या 3च महत्वाच्या आहेत, पण मला असं वाटतंय की तुम्हाला किचकट करण्यासाठी 4 नंबरची कविता एक विचारतील, ती समर्थ रामदासांची कविता आहे. कविता थोडीशी किचकट आहे, भाषा अवघड आहे आणि तेवढ्यासाठीच फक्त मला असं वाटतं की रसग्रहणाला ती कविता येऊ शकते. तेवढ्यामुळं मी सांगतो की चौथी एक करून ठेवा. पण या 3 तर व्हेरी IMP आहेत आणि रिस्क नको म्हणून एक चौथी ही कविता आहे ती एक करून ठेवा रसग्रहणासाठी. एवढ्या तुमचा रसग्रहणाचा भाग कव्हर होऊन जाईल. रसग्रहणासाठी लागणारा जो भाग आहे त्याची काय उत्तर आहे ती उत्तर तुम्हाला गाईड, तुम्ही जे काय गाईड वापरताय त्या गाईडमध्ये तुम्हाला ते उत्तर भेटून जातील. सरळ सरळ पाठ करायचा आहे, जास्त डोकं चालवत बसायचं नाही. आता इथं काव्य सौंदर्य काय असतं, भाषा सौंदर्य काय असतं हे आपल्याला समजून घ्यायचा वेळ राहिलेला नाही. आता सरळ पाठांतर रट्टा मारणे काम करणं आहे सध्या, नाही तर आता समजून घेत बसला तर तुम्हाला मार्क भेटणार नाहीत. हे आपल्याला रसग्रहणाच्या बाबतीत करायचं आहे. मला सांगा इथपर्यंत काही शंका आहे का? ओके, प्रणिता, सृष्टी, किरण, प्रांजल, आर्या, श्रावणी, श्रद्धा, शिवराज, ऋतुराज, अनुष्का, आर्यन, आदिती, क्लिअर आहे. ओके, मी अजून एकदा सांगतोय बघा, दहावीचा जो कविताचा भाग आहे तर त्या कवितेच्या भागासाठी जो पहिला प्रश्न आहे त्या पहिल्या प्रश्नासाठी 6 नंबरची आणि 12 नंबरची कविता फक्त बघायचा आहे. त्याच्या व्यतिरिक्त आपल्या चॅनल टेलिग्राम चॅनल आहे, तर त्या टेलिग्राम चॅनलवर PDF भेटेल तुम्हाला, ती PDF करायची. बघा मी पुन्हा सांगतो, जो कवितेचा पहिला प्रश्न आहे तर त्या प्रश्नासाठी 6 नंबरचा आणि 12 नंबरचा जी कविता आहे ती कविता आपल्याला करायची. त्याच्या व्यतिरिक्त टेलिग्रामवर मी तुम्हाला PDF देणार आहे, ती PDF तुम्हाला पूर्ण करायची. त्याच्या व्यतिरिक्त मुद्द्यांवर आधारित प्रश्न, जो दुसरा प्रश्न आहे कवितेवर आधारित, त्यासाठी 4 नंबर, 6 नंबर, 9 नंबर, 12 नंबर आणि 15 नंबरची कविता करायची. त्या कवितेमधील फक्त त्याचं नाव, कवितेचा विषय आणि कविता आवडण्याचं कारण या 3 मुद्दे फक्त आपल्याला पूर्ण करून जायचे. त्याच्या व्यतिरिक्त रसग्रहणासाठी 6, 15 आणि 16 या महत्त्वाच्या कविता करायचे आणि सेफ साईडला 4 नंबरची कविता आपल्याला करून जायचं आहे. मला वाटतं इथपर्यंत सगळ्यांना क्लिअर असेल, त्यात कोणाला काही डाऊट नसेल. जे मागून आलेले विद्यार्थी आहेत त्यांना क्लिअर झालं का सांगा एकदा मला. जे मागून आलेले विद्यार्थी आहेत त्यांनी मला एकदा सांगा कालचं तुमचं किती पूर्ण झालं. गद्य विभागाचे आपण जे 6 चॅप्टर दिले होते ते पूर्ण झाले का सगळ्यांनी सांगा. जे मागून विद्यार्थी आलेले आहेत त्यांनी मला सांगा तुमचं किती कंप्लीट झाले 6 पैकी, 1 2 3 4 किती कंप्लीट झाले चॅप्टर. कालचे आपण 6 चॅप्टर दिले होते तर 6 पैकी किती पूर्ण झाले सांगा. चॅप्टर पूर्ण वाचून घ्यायला सांगितलं होते मी गाईडमध्ये, ते जे स्पष्टीकरण बघायला सांगितलं होतं. श्रद्धा म्हणते 6च्या 6 झालेत, शब्बास. वेदिका म्हणते ऑल कंप्लीट, ओके. पुढं बाकीचं सांगा किती पूर्ण झाले तुमचं. गंधर्व, आर्या जेडाणे किती पूर्ण झाले? ऋतुराज, श्रावणी, कालचे 6 चॅप्टर दिले होते सांगा मला किती पूर्ण झाले तुमचे. गंधर्व 6चे 6 झाले, शाबास. पुढं बाकीचे बोला. ओके. त्याच्या व्यतिरिक्त मी श्रावणी म्हणते 5 पूर्ण झाले, तुझे एक राहिलाय तो पूर्ण करून घ्या. त्याच्या व्यतिरिक्त आर्या पण म्हणते 5 झाले, ओके. लक्षात घ्या, टेलिग्रामवर एक मी PDF पाठवली होती, त्या PDF मध्ये 30 पॅराग्राफ होते, त्यातले किती झाले ते पण सांगा एकदा. जे मागणे विद्यार्थी आले त्यांनी सांगा एकदा. जी PDF पाठवली ती पूर्ण झाली का सगळ्यांची? टेलिग्रामवर जी PDF पाठवलेली होती ती किती झाली सांगा. आणि ती सुद्धा करायची बरं का, फक्त 5 चॅप्टर करून जाऊ नका, 6 चॅप्टर हे करून जाऊ नका, बाकी सुद्धा करायचं आहे. PDF किती झालेली आहे? श्रद्धा म्हणते ऑल कंप्लीट, शाबास. तुम्हाला जास्त एफर्ट्स द्यावे लागणार आहेत. आत्ता सध्या आपल्याकडे वेळ कमी आहे, लक्षात घ्या. एफर्ट्स जर दिले नाहीत तर मार्क भेटणार नाहीत.
विदाऊट एफर्ट्स मार्क येणार नाहीत, लक्षात घ्या. तुम्हाला जास्त कष्ट करावेच लागणार आहेत. मराठीला अजिबात कोणीसुद्धा हलकं घेऊ नका. गंधर्व काय नाही झालं, किती झालं पूर्ण? 1/4 झाले, हाफ झाले, पूर्ण झाले, काय झाले, किती झाले? एकूण 18 विद्यार्थी लाईव्ह आहेत. 18च्या 18 विद्यार्थ्यांनी एकदा लाईक करून घ्या व्हिडिओ. मराठी या विषयाला अजिबात हलक्यात घेऊ नका. हा तुमचा मार्क पण वाढवू शकतो आणि एकदम तुम्हाला खालीही आणू शकतो. 5 मार्क म्हणजे 1% लक्षात घ्या. 5 मार्क जाणं मराठीत म्हणजे मूर्खपणा आहे. आपली स्वतःची मातृभाषा आहे आणि त्यासुद्धा आपण जर असं करत असेल तर अवघड आहे. सगळ्यांचा अभ्यास जो सांगितलेला आहे रोजचा रोज तो पूर्ण असणं गरजेचं लक्षात घ्या, तरच ते मार्क येणार आहेत, नाही तर मार्क येणार नाही तुम्हाला. ओके, उद्या आपण स्थूल वाचनाचे एकूण 8 क्वेश्चन तुम्हाला देणार आहे मी. तेवढे 8च फक्त करायचे आणि आठीपैकी तुम्हाला कमीत कमी 3 प्रश्न, म्हणजे 3च असतात, तर 3 प्रश्न तुम्हाला 100% पेपरला दिसतील. येते का लक्षात? उद्या सगळ्यांनी हजर राहायचं आहे. आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबवतोय. कुणाला काही शंका असतील तर खाली कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन अपडेट भेटत राहतील. तोपर्यंत राम राम.